नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपण पाहत आहोत कला अद्वैतसोबत बोलण्याचा प्रयत्न करत असते. खरंच तुला ह्या सगळ्या गोष्टींचा किती त्रास होत आहे, तू सगळ्यांचा किती विचार करतो, सगळ्यांवर किती प्रेम करतो, पण सगळेजण तुला समजून घेत नाही. तेव्हा तो तिच्यावर चिडतो, तू सगळ्यांसमोर सांगायला नको होतं. तेव्हा ती त्यांना म्हणते, मला माफ करा, पण मी खोट्याची बाजू नाही घेऊ शकत. मला माझ्या डोळ्यासमोर खरं दिसत असताना मला खोटेपणा सहन होत नाही, म्हणून मी सगळ्यांसमोर बोलले. हवं तर मी तुझी माफी मागते, असं म्हणत ती अद्वैतला सॉरीही बोलू लागते. पुढे तिथे सरोज मॅडम येतात. तेव्हा ती म्हणते, बघा ना मॅडम, हा किती त्रास करून घेतोय स्वतःला. तेव्हा सरोज तिच्यावर चिडते, तू सांगायची गरज नाही, माझ्या मुलाला मी चांगलं ओळखते, तुझी काही गरज नाही सांगण्याची, जा इथून, असं रागारागाने तिच्याशी बोलू लागते. ती मान खाली घालून उभी राहते आणि अद्वैतला म्हणते, आलीस मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन, असं म्हणत तिथून निघून जाते. तिला खूप वाईट वाटत असतं, कारण सरोज मॅडमही तिच्यावरतीच रागवत असतात. सरोज आता अद्वैतकडे रागारागाने बघते. अद्वैत लगेच सोफ्यावरती जाऊन बसतो. मग तीही त्याच्याजवळ जाते आणि त्याला म्हणते, मी तुला समजू शकते, तू घरातल्या प्रत्येक व्यक्तीवर खूप प्रेम करतो, खूप जीव लावतो सगळ्यांना, पण प्रत्येक व्यक्ती तुझ्या प्रेमाच्या लायकीचं नाही. तू सगळ्यांना एक निष्ठ एक जोडी ठेवायला प्रयत्न करतो, कुणाचंही मन दुखणार नाही याचाही प्रयत्न तू करत असतो. सगळ्यांना आनंदी ठेवणं, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करणं ही तुझी तू प्रायोरिटी मानतो, हेही मला माहिती आहे. पण तुला खरं सांगू, समोरची व्यक्ती आपल्या प्रेमाच्या लायकीची आहे की नाही हे आपण ओळखायला हवं, बरोबर की नाही? मग ती त्याच्या मांडीवर हात ठेवते आणि त्याला म्हणते, हे बघ, तुम्हाला हे सगळं आधी सांगायला हवं होतं आणि तू मला सांगितलं नाही, त्यामुळे उशीर झाला, कळतंय ना तुला, असंही बोलू लागते. सरोज अद्वैतला सांगते की इथून पुढे काही करण्याआधी माझा सल्ला घेत जा किंवा कुणाशी तरी बोलत जा, असं एकट्याने निर्णय घ्यायचे नाही. तू भावूक झालास आणि हवं ते करून दिलं तू रोहिणीला. रोहिणीने जे सांगितलं ते तू किती चांगल्या मनाने केलं, पण तिने त्याचा गैरअर्थ घेतला. ती तुला उद्ध्वस्त करण्यासाठी नेहमी विचारत असते. अगदी राहुलही तुझ्याबद्दल चांगला विचार करत नाही हेही तुला माहिती असतानाही तू त्यांच्या प्रत्येक गोष्टीला होला हो म्हणत गेलास. इथून पुढे विचार करत जा आणि मग वागत जा, कुणाला वरतीही भोळ्या भाबड्यापणात विश्वास ठेवू नको, असंही ती त्याला सांगू लागते. इथून पुढे कुणालाही काही करण्याआधी आबांचा किंवा माझा सल्ला नक्की घेत जा, असंही समजून सांगते. आणि खरंच स्वतःला त्रास करून घेऊ नको, मी रोहिणीशी बोलते, हवं तर आबांशीही बोलते, असंही ती बोलते. आणि मग त्याला धीर देत म्हणते, येते मी, तू आता आराम कर, काहीही काळजी करू नको, विचारही जास्त करू नको, असंही सरोज अद्वैतला सांगून निघून जाते. इकडे अद्वैतसाठी कला छानशी कॉफी करून घेऊनच येत असते. तितक्यात तिथनं सरोज जात असते. ती म्हणते, हे कोणासाठी? तर ती म्हणते अद्वैतसाठी. तेव्हा ती म्हणते, माझ्या मुलाला असल्या गोष्टींची काही गरज नाही, असं म्हणत तिच्या हातातनं तो कप हिसकावते आणि तू तुझं काम करायचं, माझ्या मुलापासून चार हात लांब राहायचं एवढंही सांगते आणि तिथून कप घेऊन खाली निघून जाते. अद्वैतला कॉफी पाहिजे होती, जर मी ती घेऊन गेले नाही त्याला काय वाटेल असा विचार करत करत ती रूममध्ये येते. दबक्या पावलानेच येते. ती अद्वैतसमोर जायला घाबरत असते, कारण ती म्हणाली होती अद्वैतला की मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन येते. अद्वैत तिला बघतो आणि म्हणतो, दे मला माझी कॉफी. तेव्हा ती त्याला का म्हणते, मी आणलीच नाही.
खरं तर तिला खरं सांगायचं असतं, पण आता तू इतका टेन्शनमध्ये आहे, अजून टेन्शन नको द्यायला. ती म्हणते अरे खूप रात्र झाली आहे, झोपायची वेळ झाली आहे आणि तू कॉफी पिलास तर तुला झोप येणार नाही म्हणून मी ती कॉफी आणली नाही. तेव्हा तो तिच्यावर रागावतो, तू मला म्हणाली होतीस मी आणते, आता मला पाहिजे होती. तेव्हा ती म्हणते अरे तुला झोप येणार नाही, आधीच इतका स्ट्रेसमध्ये आहेस तू आणि म्हणून मी आणली नाही रे, असंही समजून सांगत असते. तेव्हा तो तिच्यावर चिडू लागतो, विषय सर्वात पहिले तू काढला आणि तूच आता मला कॉफी देत नाही, मला ना तुझा ह्याच गोष्टीचा खूप राग येतो, आधी बोलायचं मग ते करायचंच नाही, मला ही अशी गोष्ट कोणी केली की अजिबात आवडत नाही हे तुला माहिती आहे ना. तेव्हा ती म्हणते खरं सांगू का, तू ना खूप जास्त टेन्शन घेतलं आहेस, एवढं चिडचिड करू नको, आराम कर. आणि मग ती त्याला समजूत घालते आणि सॉरीही म्हणते, खरंच माझं चुकलं, मी तुला तुझ्यासमोर कॉफीचं नावच घ्यायला नव्हतं पाहिजे, सॉरी म्हणत ती त्याच्यासमोर कान पकडते. पण तो मात्र खूप चिडलेला असतो, तू नेहमीच असं करते, आता मला नको आहे तुझी कॉफी, आता आणली तरी मी पिणार नाही असंही तो बोलतो. आणि तिच्याबरोबर तिला म्हणतो की तू ना सगळ्यांसमोर गोंधळ घालून ठेवला, तुझ्या गोंधळामुळेच आज ही वेळ आली आहे, कुणासमोर तोंड का उघडलं, मी पाहिलं असताना कोणाशी काय बोलायचं आणि काय नाही, तू जर तोंड उघडलं नसतं तर आज आपल्या घरावर ही परिस्थितीच आली नसती, मी सगळ्यांशी नंतर बोलणार होतो. पण ती म्हणते तू बोलला नाही म्हणून मला बोलावं लागलं, तू चुकीच्या वेळेला बोललीस असंही तो म्हणतो. पण ती म्हणते नाही, हीच खरी वेळ होती, तुम्ही इतका सगळ्यांसाठी त्याग करताय पण समोरच्याला तुमचं त्याग कळतच नाही, तुम्ही आबांचा विचार करता, सगळ्यांचा विचार करता, पण सगळेजण तुमचा विचार करतील असं नाही ना, मला रोहिणी आत्या चुकीच्या वाटल्या म्हणून मी बोलले. मग मात्र अद्वैतला राग येतो, तो तिथून उठून झोपायला निघून जायला निघतो. तितक्यात त्याला पुन्हा आठवतं की त्याने गोळी खाल्ली नाही. तो तिला म्हणतो सरक बाजूला, मला गोळी खायला जायचं आहे. मग तिला धक्का देत बाजूला करतो आणि मग गोळी खायला पाणी घेऊन गोळी खातो. इकडे पुढे आपल्याला असेही पाहायला मिळेल की रोहिणी खूप चिडलेली असते. तो फ्लॉवर पाट घेते आणि ती रूममधला फोडून टाकते. तो सरोजच्या पायाजवळ पडतो. सरोज तिला विचारते हे सगळं काय चाललं आहे, का एवढा वेडापणा करते, का एवढी चिडचिड करत आहेस तू? तेव्हा ती म्हणते तुला काय करायचं आहे, मला माझा संताप होत आहे, तुम्ही सगळं माझ्या विरोधात असतात, नेहमीच तू आबांसमोर पुढे पुढे करते, बिझनेसमध्ये मीही हुशार आहे पण मला कधी बिझनेसमध्ये आबांमुळे येऊ दिलं नाही. आणि ती म्हणते मलाही यायची एवढी हौस नव्हती पण आबांनी जबाबदारी दिली म्हणून मी ती करत आहे. तेव्हा ती म्हणते ह्या घरावर, ह्या बिझनेसवर सगळीकडे तुम्हाला तुमचं वर्चस्व ठेवायचं आहे, तू जशी घरामध्ये दादाला, रजनीला सगळ्यांना तुझ्या त्याच्या खाली ठेवते ना, तसंच तोही तुझा मुलगाच ना, तेही तोच शिकला कसं सगळ्यांना स्वतःच्या ताब्यात ठेवायचं, घरामध्येही आणि ऑफिसमध्येही. अद्वैतही तुझाच मुलगा, तोही तुझ्यासारखा पावला पाऊल ठेवतो आणि तसाच वागतो. तोही प्रत्येक डिसिजन घरामध्ये आणि ऑफिसमध्ये स्वतःच करण्याचा प्रयत्न करतो. माझ्या मुलाला आणि मला एकाच प्रकारात तुम्ही तळ हातावर ठेवलेलं आहे, तळ हातासारखं जपायचं आणि वेळ आली की फुंकर मारून उडवून द्यायचं आणि सगळ्यांना सांगायचं की मी आम्ही तुम्हाला तळ हाताच्या फोडासारखं जपतो, तुमच्या सगळ्या चाली मला माहिती आहे असं रोहिणी सरोजला बोलत असते. आणि सरोजही आता तिला बोलण्यासाठी मागे पुढे पाहत नाही. ती म्हणते ह्या सगळ्या जबाबदारी घेण्याची माझीही इच्छा नव्हती पण आबांनी मला सगळ्या जबाबदारी दिल्या ऑफिसच्या आणि घरच्या, त्या जबाबदाऱ्या मी त्यांच्या सांगण्यावरूनच घेतल्या आहे, मला काही हौस नव्हती हे सगळं मिरवण्याची.
हे सगळं मिरवणं एवढं सोपंही नाही, मला हेही माहिती आहे. पण रोहिणी म्हणते, तू माझ्या वडिलांना जेव्हापासून लग्न करून घरात आले आहे तेव्हापासून फूस लावून ठेवली, त्यांच्या पुढे पुढे करून करून सगळं काही स्वतःच्या ताब्यात घेतलं आणि मला असं अलगद उचलून बाजूला फेकून दिलेलं आहे. मीही शिकलेले आहे, पण मला कधी तुम्ही ऑफिसच्या आणि घरच्या कामात काहीच करू दिलं नाही. तसंच तुम्ही आता माझ्या मुलालाही कराल, पण मी ते सहन करणार नाही. माझ्या मुलाला सगळं काही भेटायलाच हवं. तेव्हा मात्र सरोज चिडते, माझ्या अद्वैत किती मेहनत करतो, तुझा मुलगा काहीच करत नाही, तू त्याच्यावर आंधळं प्रेम करतेस, तू त्याच्यावर लक्ष द्यायला हवंस, असंही ती बोलू लागते. आंधळं प्रेम एवढं चांगलं नसतं, त्याच्यामुळे तुझा मुलगा वाया गेला आहे आणि हे तू मान्य करत नाही, असंही सरोज कडक आवाजात बोलते. मग मात्र स रोहिणी म्हणते, हे सगळं तू मुद्दाम करत आहे, माझ्या मुलाला मागे पाडायचं, त्याला कसल्याही प्रकारच्या जबाबदाऱ्या द्यायच्या नाही, त्याला कामापासून दूर ठेवायचं, जसं तुम्ही आजपर्यंत मला ठेवत आले आहात तसंही तुम्ही माझ्या मुलाला करतील, म्हणून मी त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. माझ्या पाठीशी कोणीही नव्हतं, पण माझ्या मुलाच्या पाठीशी मी स्वतः उभी राहणार, असंही ती बोलते. आणि माझ्या मुलाला सगळे अधिकार मी मिळवून देईल, तुम्ही कितीही प्रयत्न करा, माझ्या विरोधात जा, पण मी ते तुमचे प्रयत्न यशस्वी होऊ देणार नाही, असंही सरोज सरोजला रोहिणी बोलू लागते आणि धमकी देते. इथून पुढे जर माझ्या मुलाच्या आणि माझ्या कुठल्याही गोष्टीत जर तुम्ही आडवे आले तर तुम्हाला मी सोडणार नाही. एवढं सगळं बोलत असते फाडफाड रोहिणी आणि सरोज ऐकत असते. सरोज तिला समजवण्याचा प्रयत्न करते, पण म्हणते मूर्खाशी बोलण्यात काहीच अर्थ नाही, असं म्हणून ती तिथून निघून जाते. ती निघून गेल्यानंतर मात्र रोहिणी म्हणते, इतके दिवस मी ह्या घरामध्ये पाय रोवून बसली आहे, ती काही उगाचच नाही आणि इतक्या सहजासहजी सगळं सोडणारही नाही. मी सगळं काही माझ्या ताब्यात एक दिवस मिळवेल, ह्या घरात सगळी सत्ता माझ्या हातात घेतल्याशिवाय मीही राहणार नाही आणि हे माझं चॅलेंज मी माझ्या स्वतःलाच दिलेलं आहे असं समज हवं तर, आणि हे सगळं मी एक दिवस पूर्ण करून दाखवेल तेव्हाच मी शांत बसेल, असंही रोहिणी बोलू लागते. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, सकाळी सकाळी खूप उशीर झालेला असतो अद्वैतला आणि मग तो स्वतःची तयारी करण्याची सुरुवात करतो. कपाटातनं त्याचा ड्रेस आणि टॉवेल काढतो. तितक्यात त्याला फोन येतो. फोनमध्ये त्याला एक ईमेल करायचा असतो. लॅपटॉप तिकडे असतो ना कॉर्नरला, तिकडे जातो आणि स्वतःच्या हाताने त्याचा ड्रेस आणि टॉवल तो खाली ठेवतो. त्याच्या लक्षातच राहत नाही. फोनवरती महत्त्वाची मीटिंग आहे, सगळ्यांनी पटकन या असं तो बोलू लागतो. बोलता बोलता बोलून झाल्यानंतर सगळं काही टॉवेल वगैरे कॉटवरतीच विसरून गेलेला असतो आणि फोनवर बोलून झाल्यानंतर म्हणतो, माझा टॉवेल आणि हे कुठे गेलं कपडे? तेव्हा तो कलावरती चिडतो, तूच घेतले ना माझ्या हातातून काढून. तेव्हा ती म्हणते, मी नाही, तूच तर ठेवलं आहे कॉटवर. तो म्हणतो, मी कॉटवर नव्हते ठेवले, माझ्या हातामध्ये होते, तूच ना माझ्या हातातून घेतलं, नेहमीच पुढे पुढे माझ्या मागे मागे करायचं असतं. तेव्हा ती म्हणते, मी तुझ्या पुढे पुढे आणि मागे मागे अजिबात केलेलं नाही, तू फोनवर बोलता बोलता हे सगळं इथे विसरून गेलायस आणि आता माझ्यावर ब्लेम करतोयस. तेव्हा ती त्याच्यावर चिडते, आजकाल ना तुला घोरण्याचा, विसरण्याचा आणि माझ्यावर चिडण्याचा एवढे तीन तीन आजार झाले आहे, डॉक्टर अंकलला बोलवावंच लागेल बहुतेक. तेव्हा मात्र तो चिडतो.
काहीही काय बोलते, तूच माझ्या हातातून घेतलंस आणि आता नाही म्हणते. ती म्हणते मी घेतलेलं नाही, पण तो आठवत असतो पण त्याला आठवतच नाही. तेव्हा ती त्याला म्हणते तू मान्य कर, हल्ली ना तू टेन्शनमध्ये सगळं काही विसरायला लागला आहे. माझ्यावर तर चिडण्याचं कार्यक्रम तू पहिल्यापासूनच करत आला आहेस आणि आता हे घोरणं, आता याच्यामध्ये विसरणं, एवढे सगळे आजार, आता तर काहीतरी विचार करायलाच हवा, डॉक्टरला भेटायलाच हवं. मग अद्वैत तिच्यावर चिडतो, एवढ्या सकाळी सकाळी मला ना अजिबात डोकं लावू नको. आणि मग म्हणतो तू हे सगळं केलं आणि आता मान्यही करत नाही, खरं सांग तूच सगळं माझ्या हातातनं घेतलं आणि इथे ठेवलं आणि आता नकार देतेस ना, आणि स्वतःची चूक लपवण्यासाठी मला डॉक्टरकडे घेऊन जायचं म्हणतेस मी विसरलोय म्हणून. मी काही विसरलेलो नाही, मी सगळं लक्षात ठेवतो. खाली इकडे अंजूला सरोज विचारत असते, अद्वैत अजून तयार होऊन आला नाही का? तेव्हा ती सांगते नाही मॅडम, अजून अद्वैत सरही आले नाही आणि मॅडमही आल्या नाही. तेव्हा ती म्हणते जितकं विचारलं ना तितकंच सांगायचं, मी विचारलं होतं काल आली की नाही, कशाला मला बळजबरी पुढच्या गोष्टी सांगते, मी इथून पुढे जेवढं विचारलं तेवढंच बोलायचं, असं तिच्यावर रागवते आणि मी जाऊन त्याला बोलवून आणते असं म्हणत ती त्याच्या रूमच्या दिशेने निघते. इकडे मात्र ह्या दोघांची भांडणं चालू असतात. उशीर झालेला आहे मला, हो बाजूला, मला माझं टॉवेल वगैरे घेऊ दे असं म्हणत तो टॉवेल घ्यायला वाकणारच असतो. तितक्यात एकमेकांच्या पायात पाय अडकून दोघंजणं खाली पडतात. पडल्यानंतर ती म्हणते माझा तोल गेला. तितक्यात सरोजही तिथे येते आणि सरोज म्हणू लागते हे तुम्ही काय करताय, काही भान तरी ठेवा, आजूबाजूला लक्ष तरी राहू द्या, काय चाललंय तुमच्या दोघांचं. आणि ती सरोज आहे ना ती कलाला बोलते की तुझे हे सगळे चाळे माझ्या लक्षात येत आहे, माझ्या मुलाच्या मागे मागे करायचं आणि त्याच्या अवतीभोवती फिरत राहायचं, तुझे सगळे चाळे माझ्या लक्षात येतात. तेव्हा ती म्हणते नाही मॅडम, मी असं मुद्दाम नाही केलं, माझा तोल गेला. तेव्हा ती म्हणते तोल वगैरे काही नाही, मी पाहिलं तुला, माझ्या मुलाची कॉलर पकडून तू त्याला खाली ओढलंस. ती म्हणते नाही मॅडम, मी पडणार होते म्हणून माझा हात सावरण्यासाठी ते तिथे गेला. ती म्हणते हे सगळं खोटं आहे, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे, माझ्या मुलाच्या आजूबाजूलाही फिरकायचं नाही, मला तर असं वाटतं तुला घराच्या बाहेरच काढून फेकावं, पण आबांमुळे आता गप्प बसावं लागत आहे. अद्वैत म्हणतो अगं तुझी काहीतरी गैरसमज होत आहे. पण सरोज त्याला म्हणते तू तर काहीच बोलूच नको, एक काम कर, खूप उशीर झालेला आहे, तू पटापट आवरायला घे. मग तो आईसमोर काहीही बोलत नाही, पण ती प्रयत्न करते, अहो मॅडम माझं ऐकून घ्या, माझ्यामुळे हे घडलं, माझा तोल गेला, मी असं मुद्दाम असं केलेलं नाही. तेव्हा मात्र सरोज तिच्यावर चिडते, तोंड बंद ठेवायचं, माझ्यासमोर उलटून उलटून पुन्हा पुन्हा बोलायचं नाही, निघ खाली असं म्हणत तिला ती खाली जायला सांगते. आणि अद्वैतलाही सांगते की उशीर होत आहे, पटकन तुझे कपडे घे आणि आंघोळ करून तयार होऊन खाली ये, नाश्त्याला उशीर होत आहे. सगळेजण टेबलवरती नाश्ता करण्यासाठी आलेले असतात आणि कला सगळ्यांना नाश्ता वाढत असते. इकडे मात्र सगळेजण आल्यानंतर सगळे गप्पा मारायला सुरुवात करतात. तितक्यात सोहमही येतो. सोहमला रजनी म्हणते आज तू खूप दिवसांनी नाश्ता करायला आला आहेस, काय बात आहे? तेव्हा तो म्हणतो आज मी रजनी स्पेशल नाश्ता करायला आलो आहे. तेव्हा ती म्हणते आज तुला मी तुझे मित्रमैत्रिणी नाही का त्यांच्यासोबत जायचं नाही? तेव्हा तो म्हणतो नाही गं, आज मला तुझ्या हाताचा चविष्ट पदार्थ सकाळी सकाळी खायचा आहे म्हणून मी आज नाश्त्यासाठी आलो आहे. अशी दोघांची मस्करी चालू असते. हो का, आईला मस्का लावतोय, बस बरं जेवायला चल असं म्हणत ती त्याला वाढायला घेते. आणि वाढ वाढतला वाढल्यानंतर तो म्हणतो चविष्ट नाश्ता आज रजनी मॅडमच्या हातचा खायला भेटणार, खरंच खूप छान वाटते.
आणि म्हणतो कुणासाठी आणि कुठे जाऊ नाश्ता करायला, माझी वाट तरी कोण पाहते, कुणाला मी हवा हवासा नाही असंही म्हणतो. इकडे मात्र सकाळी सकाळी त्याने आठवण काढली आणि काजलनी फोन केला. काजल फोन केला केला त्याला म्हणते अरे कुठे आहेस तू, माझं एक काम आहे. तेव्हा तो म्हणतो एवढ्या सकाळी माझी आठवण काम आहे म्हणूनच आली, माझी एवढ्याच कामासाठी आठवण येते का, असं तो बोलू लागतो. आणि तिकडनं काजल म्हणते माझी जी बाईक होती ना ती बिघडली आहे, मला तुझी बाईक हवी आहे. मग तो म्हणतो अरे वा, बाईकच्या निमित्ताने मला भेटायला बोलवत आहे मस्त. पण मात्र काजल म्हणते एक सांगू का, मला बाईक पाहिजे आहे, तू न कोणाच्या तरी हातून वाटलं तर तुझी बाईक मला पाठवून दे, तू यायची काही गरज नाही, फक्त बाईक आली पाहिजे वेळेत, आपल्याला ते पिझ्झा वगैरे डिलिव्हरी करायला जायला उशीर होतोय ना म्हणून. मग मात्र त्याला राग येतो, हिला मी भेटायला यावं असं वाटतच नाही का, हिला माझी आठवण पण येत नाही असं म्हणत तो म्हणतो ठीक आहे देतो पाठवून मी माझ्या मित्राकडे बाईक आणि तुला भेटून जाईल असेही बोलतो आणि फोन कट करून टाकतो. सगळेजण त्याला विचारतात काय झालं आहे, तेव्हा तो म्हणतो काही नाही. आणि सगळेजण नाश्त्याला बसतात. रोहिणी त्याच वेळेला तिकडनं येते आणि रोहिणी बसला बसण्या बसणार त्याच वेळेला अद्वैत येतो. अद्वैतला पाहून ती लगेच उठते आणि अंजूला म्हणते अंजू माझा नाश्ता ना रूममध्येच आणून दे, मला इथे सगळ्यांसोबत करण्यात काहीच इंटरेस्ट नाही आहे. तेव्हा आबा तिला म्हणतात सगळेजण इथं बसले तर तूही इथेच बसायचं आणि इथेच खायचं, रूममध्ये जायची काय गरज आहे, आहे ना आता इथे सगळेजण बस. तेव्हा मात्र ती म्हणते माझा आधीच खूप संताप झालेला आहे, आता मला अजून संताप करून घ्यायचा नाही. अद्वैत तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, हे सगळं माझ्यामुळे झालं, हवं तर तू मला शिक्षा कर, मला माफ कर, मी अशी चूक करायला नको होती. तो ना हात जोडून त्यांच्यासमोर उभाही राहतो, पण त्या काहीही बोलायला तयार नसतात. त्या म्हणत्या मला तुझ्याशी एक शब्दही बोलायचा नाही आणि तू माझ्याशी बोलूही नको, कारण झाला तेवढा मनस्ताप पुरे झाला. अद्वैत सगळ्यांसमोर रोहिणीची माफी मागत असतानाही ती तिथून निघून जाते. कला मात्र मनातले मनात विचार करते, खरंच अद्वैत किती मोठा मनाचा आहे, स्वतःचा कणा बाणा सगळं मोडून त्याने रोहिणीसमोर माफी मागितली, त्याची काही चूक नसतानाही तो रोहिणीसमोर माफी मागतो, हे घर जोडून ठेवण्याचा प्रयत्न करतोय आणि ह्या मॅडम किती ॲटिट्यूड दाखवत आहे. खरंच अद्वैत खूप मोठ्या मनाचा आहे हे आता कलाच्या लक्षात येतं. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळतं, अद्वैतही म्हणतो मलाही नाश्ता करायचं नाही, मला ऑफिसला जायला उशीर होत आहे, मी निघतो, माझे सामान घ्यायला वरती चाललो आहे असंही म्हणतो. सरोज त्याला हाक मारते पण तो म्हणतो नाही आहे, मला अजिबात भूक नाही, मला काहीच खायचं नाही. सरोज म्हणते का नाही खायचं, इथे बस, पण तो काही ऐकत नाही आणि तर तरा तरा लगेच त्याच्या रूममध्ये वरती निघून जातो. त्याच्या मागे लगेच कलाही जाते, त्या त्यांना म्हणते की आबांना किती वाईट वाटलं तुम्ही नाश्ता न करता वरती आला. तेव्हा तो म्हणतो तुला मला शिकवायची काहीच गरज नाही, तू मला शिकवण्याची काही फीज वगैरे घेणार आहेस का, उठल्या सुटल्या या घरामध्ये तूच एक आहे जी मला काही ना काही शिकवायला येत असते, काहीच गरज नाही तू मला काही शिकवण्याची, माझं मी पाहून घेतो. तर ती म्हणते मी तुझ्याशी आजपासून काय कधीच बोलणार नाही. तो म्हणतो तू बोलली नाहीस तर आणखी बरं होईल, तू बोलल्याने माझं डोकं आणखी जास्त खराब होतं, आजपासून तू माझ्याशी बोलणं बंद झालं तर माझं टा डोकं ठिकाणावर राहील. आता मात्र तिने त्याच्याशी न बोलण्याचा निर्णय घेतला आहे. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. त्याच्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.